दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सावित्रीबाई फुले भाजी मंडईच्या पूर्णत्वाबाबत होत असलेल्या दिरंगाईमुळे गेल्या अनेक वर्षापासून भाजी विक्रेत्यांना त्यांच्या हक्काची जागा मिळत नाहीये. त्यामुळे भाजी विक्रेत्यांची सहनशीलता आता प्रतीक्षा करण्याची राहिलेली नाही. त्यामुळे सावित्रीबाई फुले भाजी मंडईचे काम त्वरित सुरू करावे असा इशारा आठवले गटाचे भाजी विक्रेते यांनी दिलाय. ग्रामीण जिल्हा प्रमुख राजाभाऊ अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली Nashik जिल्हा सरचिटणीस तथा माजी नगरसेवक संस्थापक अध्यक्ष मातोश्री सावित्रीबाई फुले भाजी मार्केटचे गंगा त्रिभुवन यांनी अर्धनग्न अवस्थेत भाजी मार्केटच्या चौथ्या मजल्यावर जाऊन आंदोलन करीत प्रशासनाला जागे करण्याचं काम केलंय.
आपण या ठिकाणी बघत आहात, हे डेली मार्केटची इमारत पंचवीस वर्षापासून अशीच्या अशी मोडकळीस आलेले बसले आहे आणि आम्ही पंचवीस वर्षापासून सर्व भाजी विक्रेते, मासळी विक्रेते, सुके मासळी विक्रेते सर्व आम्ही आम्हाला त्यावेळेस नगरपालिकेच्या प्रशासनाने पर्यायी जागा ही आठवडे बाजार दिली होती, परंतु त्या ठिकाणी जागा नसल्या कारणाने आम्ही सर्व व्यापारी सुभाष रोड व खंडेराव महाराज मंदिर सर्व व्यापारी वर्ग या रस्त्यावर ठाण मानून ट्रॅफिक जाम होत आहे तरी आम्ही त्या ठिकाणी बसतोय, कारण आम्हाला पोटाची फळ खळगी भरायची आहे. अनेक कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहे, काही त्या ठिकाणी मृत झालेले आहेत. त्यामुळे आम्ही अनेक पंचवीस वर्षापासून अनेक वेळेला तीव्र आंदोलन केले, परंतु या सुस्त आणि निर्भय नगरपालिका प्रशासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. तुम्ही या मार्केटची अवस्था बघा, बेसमेंटमध्ये अक्षरशः त्या ठिकाणी एकदम घाणीचं साम्राज्य झालेले आहे. वर या ठिकाणी अवैध धंदे चालता, गर्दुल्ले बसता, दारुडे बसता व त्या ठिकाणी तीन मर्डर सुद्धा झालेले आहे त्या ठिकाणी आणि अनेक तीनशे सात गुन्हे वीस त्या ठिकाणी हाफ मर्डर सुद्धा झालेले. म्हणजे हा जो अड्डा बनलेला आहे हा अवैध धंद्यांचा बनलेला आहे अड्डा. आणि आमची जी मागणी आहे, आमची जी स्वतः हक्काची मागणी आहे मार्केटची, ती आमची हक्काची रास्त मागणी असून आमच्या व्यापाऱ्यांना न्याय द्यावा अशी आम्ही आग्रहाची विनंती या या तालुक्याचे कार्यसम्राट जे विकासाचा ज्यांनी सपाटा लावलेला आहे त्यांनी या मार्केटकडे लक्ष द्यावे. आमची अपेक्षा आता फक्त फक्त आणि फक्त सुहास अण्णाजी कांदे हेच पुरू करू शकतात असं आमच्या सर्व व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, कारण का नगरपालिका तिला कुठेही न्याय देत नाही आम्हाला. त्यामुळे आज आम्ही या इमारतीवर चढून त्या ठिकाणी एक आंदोलन केलेले आणि पुन्हा एकदा आम्ही सांगतो, जर आम्हाला त्या ठिकाणी डेडलाईन दिली नाही, मार्केटचं काम केव्हा सुरू करत्या त्या तारखेला, तर आम्ही याच्यापेक्षा उग्र आणि तीव्र कुठल्याही क्षणी यांना सूचना न देता आंदोलन करू. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व संयुक्त मातोश्री सावित्रीबाई फुले डेली भाजी मार्केट व्यापारी संघटना, तसेच आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्माननीय राजाभाऊ आयरे, आर डी अण्णा, फरहान दादा, सुरपेश भाऊ आयरे, बबलूभाई लहारे, सुरेशजी शिंदे, आमचे मयूर भाऊ बोरशे, तसेच शेषराव चौधरी साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. त्यांच्या साक्षीने सांगतो का डेडलाईन जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही.
पुढचं काय आंदोलन राहील जर नाही झालं?
पुढचं तीव्र आणि उग्र राहील. का तुम्ही आता हे बघितलं आंदोलन का हे काही करू शकता, याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र राहील. याच्या नंतरचं एक आंदोलन राहील, शेवटचं निर्वाणीचं ते राहील. मी पेट्रोलची पाच लिटरची कॅन आणून नगरपालिकेच्या दालनामध्ये पेटून घेईन.
भाजी विक्रेत्यांची गेल्या अनेक वर्षापासून हेळसांड होत असून त्यांची हक्काची जागा गेल्या कित्येक वर्षापासून त्यांना मिळत नाहीये. पोटाची खळगी भरण्याकरिता व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याकरिता मोठा संघर्ष त्यांना करावा लागत आहे. प्रतीक्षेत असलेल्या सावित्रीबाई फुले भाजी मार्केटचा प्रश्न व त्यांची हक्काची जागा त्यांना द्यावी, रोजगारांचे कायमचे साधन उपलब्ध करून द्यावे, त्याकरिता या वास्तूचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे असा इशारा रिपाईचे गंगादादा त्रिभुवन यांनी आमदार सुहास कांदे यांच्या शिष्टमंडळाला दिला असून लवकरात लवकर तारीख न दिल्यास पुढील आंदोलन नगरपालिका प्रशासनाच्या दालनात अंगावर पेट्रोल ओतून करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.